जन्म झाला वारकरी, वाट समजली खरी, देह देहाची पंढरी, विटू मनाच्या गाभारी. वारकरी म्हणून जन्माला यायला नशीब लागतं आणि वारकरी होण्यासारखा आनंद कुठेच नाही. तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. पंढरपूर म्हणजे भूलोकातील वैकुंठ. कमरेवर हात ठेवून भक्ताची वाट पाहत असलेला पांडुरंगाच्या पायी नतमस्तक होण्यासाठी हा सर्व वैष्णवांचा मेळा निघाला आहे पंढरपूरला. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा न बाळगता पांडुरंगाच्या नामस्मरणात तल्लीन होऊन पांडुरंगाला भेटायला निघालेले वारकरी.
प्रगट बोले विश्व ब्रह्मांची केले रामचनादनी चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा सेवक साधू संत मनोवेदना माझा आरती ज्ञान राजा नवीन लटांगण वंदिन चरणा डोळ्यान पाहिन.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
रामकृष्ण हरी. माझं नाव हनुमंत महाराज घोरपडे गोजेगावकर. ही वैकुंठवासी गुरुवर्य ज्ञानोबा माऊली गोजेगावकर हा दिंडी सोहळा आहे. गेल्या 2 वर्षापासून माझ्याकडं याची व्यवस्था आलेली आहे, कारण 2 वर्षापूर्वी माझे वडील गेले आणि वडील गेल्यानंतर ती जबाबदारी माझ्याकडं आलेली आहे. साधारणतः 30 ते 40 गावातली लोकं या दिंडीमध्ये चालतात. सुरुवातीला 300 आणि अगदी शेवटाकडे जाताना 1000 ते 1,500 एवढा समाज या दिंडीमध्ये असतो आणि दिंडीच्या व्यवस्थेसाठी साधारणतः 3 ते 4 महिने आधी तयारीला लागावं लागतं. सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतात, सगळ्या लोकांना भेटावं लागतं आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू हे नियोजन पुढं जात असतं. इथं आल्यानंतर मात्र मी इथं बसून असतो आणि माझे कार्यकर्ते सगळे पळत असतात आणि त्या दृष्टीनं ते सगळं नियोजन पाहतात. मी फक्त त्यांना सूचना देत असतो आणि म्हणून हा एवढा मोठा व्याप चालतो. तरीही हा व्याप चालत असताना हा मात्र कुणावर रागावणं किंवा कुणाला बोलणं यापेक्षा तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे अशा पद्धतीनं चालतो. तेव्हा या सोहळ्यामध्ये सर्व लोकांनी सामील व्हावं, कारण या विभागामध्ये जेवढ्या दिंड्या चालतात त्यामध्ये गोजेगावकर दिंडी हा एक वेगळा ब्रँड आहे. कारण गोजेगावकर दिंडीकडं अशा पद्धतीनं बघितलं जातं की ही कलाकारांची खाण आहे, इथं सिस्टीम चांगली आहे, इथं साहित्य चांगलं आहे आणि इथला समाजही भरपूर आहे आणि इथलं सगळीच व्यवस्था चांगली आहे. अशा पद्धतीनं जर बघितलं जातं तर मला एकच विनंती करायची आहे, जेवढे जण हा चॅनल पाहत असतील तृप्तीचा तेवढ्या सगळ्यांना विनंती आहे, एकदा तरी गोजेगावकर दिंडीत सामील व्हा. गोजेगावकर दिंडीत काय आनंद आहे तो पहा. माझा पूर्ण विश्वास आहे की तुम्ही एकदा आला तर पुन्हा पुन्हा तुम्ही या दिंडी सोहळ्यामध्ये सहभागी व्हाल, हा माझा विश्वास आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. तर दिंडी आहे विठ्ठलवाडी येथे. तर आता खाण्यापिण्याचं काहीतरी बघितलं पाहिजे. पण इथे जेवढ्या बायका आहेत, जेवढ्या माऊली आहेत, त्या सर्वांनी एवढी मदत केलेली आहे. जसं हनुमंत महाराज घोरपडे यांनी सांगितलं की 12, 15 किंवा 30 गावं आहेत, त्या 30 गावातील बायका ह्या सगळं मिळून जेवण बनवत असतात. आणि बायकाच नव्हे तर पुरुष माऊलीसुद्धा त्यांना कामं करू लागतात आणि सगळे मिळून जेवण बनवतात. आणि जेवण बनवताना तुम्ही ऐकलं असेल भजन, म्हणजे प्रत्यक्ष माऊलीचा पण अर्क त्या जेवणामध्ये उतरत असतो. तर जेवण तर स्वादिष्ट होणारच, त्यात काय वादच नाही. आणि बघाल तुम्ही, मी बोलले महिलांबरोबर पुरुषही तेवढेच कार्यरत आहेत या कामासाठी. वारीची गोष्टच वेगळी आहे हो. वारीमध्ये गरीब श्रीमंत, पुरुष स्त्री असा काहीही भेदभाव नसतो. वारीत तसं बघायला गेलं तर कोणतंही सुखसाधन नाही, म्हणजे फोर व्हीलरनं जाणं किंवा विमानाने जाणं असं काहीही नाही, चालतच वारी करतात.
पण प्रत्येक वारकऱ्याच्या चेहऱ्यावर एवढा आनंद आणि एवढं सुख समाधान असतं, कारण विठुराया म्हणजेच जगाची माऊली हिला भेटण्याची ओढ ही प्रत्येक वारकऱ्याला असते आणि ती त्याच्या चेहऱ्यावर दिसते. आणि चालतानाही, कारण ते एवढे भरभर भरभर चालत असतात की कधी मला एकदा विठुराया भेटतोय. आणि हा आहे गोजेगावकरांचा रथ, खूप सुंदर आहे. आणि त्यामध्ये आपली विठू माऊली करकटावरी, तुळशी हार गळा, ऐसे रूप डोळा दावी हरी.
कृष्ण हरी. मी सोमनाथ पांडुरंग पवार, हरिभक्त परायण. जवळजवळ गेले 19 वर्षे मी वारी सातत्याने करत आहे. मला एकदम आनंद आहे या वारीत. सोहळ्यामध्ये बी चाललेलो आहे मी. माऊलीच्या कृपेने एकदम व्यवस्थित आहे.
इथे अशा बऱ्याच दिंड्या विसाव्यासाठी थांबलेल्या आहेत, कोणी मुक्कामासाठी आहे. तर आता प्रस्थानाची वेळ झालेली आहे, तर बऱ्याच दिंड्या प्रस्थान करत आहेत इथून.